सिंदखेडराजा तहसील कार्यालयात जात प्रमाणपत्र वाटपास विलंब, विद्यार्थ्यांसह पालकाचा जीव टांगणीला. उत्पन्नाचा दाखलाही लवकर मिळत नसल्याची पालकांची तक्रार. विद्यार्थ्याचे ॲडमिशन अडचणीत. सेतू केंद्रात ऑनलाईन अर्ज सादर करूनही जात प्रमाणपत्रे वाटपास विलंब होत आहे. सिंदखेडराजा तहसील कार्यालयाचा कारभार एवढा सुस्तावला आहे की शालेय विद्यार्थ्यांना वेळेवर जात प्रमाणपत्र व उत्पन्न दाखले मिळणे कठीण झाले आहे. जात प्रमाणपत्र व उत्पन्न दाखल्यासाठी प्रतीक्षा करावी लागत असल्याने विद्यार्थी व पालक चिंतेत आहेत. याची ताबडतोब वरिष्ठांनी दखल घेऊन त्वरित जात प्रमाणपत्र निकाली काढावेत अशी मागणी विद्यार्थी व पालकांनी केली आहे. तालुक्यातील 2000पेक्षा जास्त विद्यार्थ्यांनी जात प्रमाणपत्र मिळवण्यासाठी सेतू सुविधा केंद्रातून ऑनलाईन अर्ज सादर केलेले आहेत. हे अर्ज रखडलेले असल्याने विद्यार्थ्यांची ॲडमिशन प्रक्रिया धोक्यात आली आहे. दहावी व बारावीच्या परीक्षा होऊन 2 महिन्यांचा कालावधी लोटला आहे. लवकरच निकाल लागणार आहेत. काही निकाल जाहीर झाले आहेत, तर दहावीचा निकाल केव्हाही लागू शकतो. यासाठी सिंदखेडराजा तालुक्यातील 2000पेक्षा जास्त विद्यार्थ्यांनी जात प्रमाणपत्र मिळण्यासाठी सेतू सुविधा केंद्रातून ऑनलाईन अर्ज सादर केले आहेत. त्याचबरोबर उत्पन्नाचे दाखलेही महत्त्वाचा असल्याने त्यालाही विलंब लागत आहे. पूर्वी उत्पन्नाचे दाखले हे काही तासातच मिळत होते. आज मात्र त्यासाठी हेलपाटे मारावे लागत आहेत. काही खेड्यांचे व सिंदखेडराजा तहसीलचे अंतर 50 ते 60 किलोमीटरचे असल्याने पालक व विद्यार्थ्यांना जाणे येणे कठीण होत आहे. एकतर तालुक्याच्या ठिकाणी येण्याजाण्यासाठी अपुऱ्या बसेसची व्यवस्था व वाढत्या उन्हाचा त्रास सहन करून ते तहसील कार्यालयात आल्यानंतर तेथे काही अधिकारी ठिकाणावर सापडत नाहीत. अधिकारी असले तर ते निवडणुकीची किंवा अन्य कामे सांगून टाळाटाळ करतात. दहावीचा निकाल लागल्यानंतर 11वीत प्रवेश घेण्यासाठी जात प्रमाणपत्र आवश्यक आहे. या सर्व बाबींची दखल घेऊन महसूल विभागांच्या अधिकाऱ्यांनी विद्यार्थ्यांना जात प्रमाणपत्र लवकरात लवकर कसे मिळतील यासाठी प्रयत्न करावेत अशी मागणी विद्यार्थी व पालकांनी केली आहे. अनिल दराडे, सिंदखेडराजा प्रतिनिधी, लोकप्रश्न न्यूज, महाराष्ट्र राज्य.